नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत थंडीसाठी हमखास खाणारी तिळाची बफींी. मकर संक्रांतीलाही तुम्ही हे बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे व त्याच्यात 1 कप घालत आहे मी तीळ. आता हे आपल्याला स्लो गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग बदली करायचा आहे. गोल्डनसारखा रंग येईपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. ते चांगले भाजून झालेले आहेत तीळ आपले. बघा, छान असा रंग आलेला आहे. आणि आता हे मी गॅस बंद केलेला आहे आणि ह्याच्यातले 3 टेबलस्पून तीळ मी बाजूला काढत आहे. आता इथे मी घेतलेले आहे पाव कप शेंगदाणे, तेही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे व ह्याची आपल्याला थोडीशी जाडसर अशी पावडर करून घ्यायची आहे. ते तीळ भाजून घेतलेले त्याची अशी मी बघा पेस्ट करून घेतलेली आहे. हलकीशी अशी थोडी जाड ठेवलेली आहे पेस्ट मी. आता आपण ह्याच्यात काही साहित्य मिक्स करायचे आहेत. तर ह्याच्यात आपण अगोदर मिक्स करणार आहोत 1/3 कप साखर. ह्याच्यातच मी वेलची घालून पण पावडर करून घेतलेली. इथे मी आपण जे शेंगदाणे मिक्सरमधून वाटून घेतलेले ते घातलेले आहे आणि ह्याच्यातच आपल्याला घालायचं आहे 1/3 कप मिल्क पावडर आणि 1 टीस्पून घालायचं आहे तूप. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि मिक्सरमधून चांगलं फिरून घ्यायचं आहे. बघा, छान अशी मस्त पेस्ट झालेली आहे आणि सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. आता इथे आपण चांगला त्याला एक गोळा तयार करून घेऊया आणि इथे मी बटर पेपर घेतलेला आहे आणि आपण 3 टेबलस्पून जे तीळ घेतलेले बाजूला ठेवून ते मी असे जाडसर जरा वाटून घेतलेले आहे, ते पसरवलेले आहे आणि त्याच्यात मी ड्रायफ्रूट घातलेले आहे. मी काजू, बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही ड्रायफ्रूट घेऊ शकता. व आपण जे पेस्ट केलेली तिळाची ती ह्याच्यावर आपल्याला अशी पसरवायची आहे आणि ह्याच्यावर बटर पेपर लावून आपण 2 तास फ्रीजमध्ये ह्याला सेट व्हायला ठेवून देऊया. बघा, छान अशी आपली मिठाई सेट झालेली आहे. ह्याला कट करून घेऊया आपण. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला जो शेप द्यायचा असेल ना त्या शेपमध्ये तुम्ही मिठाई कट करू शकता. बघा, छान आपली मस्त अशी तिळाची बफीं तयार झालेली आहे. तोंडात ठेवताच विरघळणारी आपली अशी ही सॉफ्ट तिळाची बफीं तुम्हाला कशी वाटली ते मला अवश्य तुम्ही कमेंट करून सांगा.